सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धर्म विचारून निर्दयपणे पहलगाम येथे निर्दोष भारतीय पर्यटकांवर गोळ्या झाडत त्यांची हत्या केल्याच्या निषेधार्थ नाशिकच्या मेन रोड भागातील गाडगे महाराज पुतळ्या समोर निदर्शने करण्यात आली आज दिनांक 24 एप्रिल रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानी भॅड हल्ल्याचा तीव्र निषेध करत पाकिस्तान मुर्दाबाद जला जला अशा घोषणा देत निदर्शने करण्यात आली पाकिस्तान ध्वजाच्या प्रतिमा जाळण्यात आल्या पहलगाम येथे फिरण्यासाठी गेलेले भारतीयांच्या कुटुंबातील प्रमुख कर्त्या पुरुषांना धर्मविचारत त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या या हल्ल्यात एकूण सत्तावीस जणांना आपला जीव गमवावा लागला ता अनेक जण गंभीररीत्या जखमी झाले आहेत पुलवामा येथील हल्ल्यानंतर हा सर्वात मोठा हल्ला असून अद्याप मारेकरी फरार आहे या दयनीय घटनेचा संपूर्ण देशभरात निषेध व्यक्त केला जात आहे या निदर्शनाच्या वेळी हिंदुस्थान शिवप्रतिष्ठानचे रामसिंग बावरी भरत डोंगारे सकल हिंदू समाज संस्थेचे ओम पवार यश खैरे अमोल गुणवंत आसाम कामख्या मंदिराचे कालीचरण महाराज पवन मुंगसे विष्णू जाधव सागर दाते संतोष दाते गणेश खांदवे आदी आध सहभागी होते जागर संदीप नवसे नाशिक शहर शहरातील इन सकल हिंदू समाजाच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या ज्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले आहे त्या सर्वप्रथम मी नागरिकांना हिंदू बांधवांना सकल हिंदू समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो हा पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता त्यात हिंदूंना निष्पापणे मांडण्याचं काम आणि हिंदू म्हणून जो हिंदू बांधव आहे त्याला विचारून तुझी तुझा धर्म कोणता धर्म विसरून त्यांचा त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे अतिशय क्रूर पद्धतीने अशा या भॅड हल्ल्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही धिक्कार करतो आणि आपल्या या ह्या हिंदू समाज हा पूर्णपणे एकदम आहे की या झालेल्या भॅड हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे मी पुनच्छे एकदा त्यांच्या सर्व कुटुंबियांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो केंद्र सरकारकडे काय मागणी केंद्र सरकारकडे अशी मागणी आहे का जशास तसं उत्तर या दिलं पाहिजे आणि याही पुढे असे कधी बॅड आले व्हायला नको तसं केंद्र सरकार हे त्या पद्धतीने पावलं उचलत आहे आणि शंभर टक्के आम्हाला माहिती आहे हे हिंदूंचं जे सरकार आहे केंद्रातलं ते शंभर टक्के त्यांना जशात तसं त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीने उत्तर देईल ला ही आमची अपेक्षा आहे काल बालगाम येथे जी खऱ्या अर्थाने मारुस्कीला कलंक लावणारी घटना घडली आजपर्यंत असं घडलं नाही ते म्हणतात कोरोनात असं म्हटलंय की काफी तो असेल जोपर्यंत तो कलमा पडत नाही तोपर्यंत त्याचे हाल करायचे आणि निर्गुणपणे मारायचं जा। काल त्यांनी दाखवून दिलं बाग टी आर एफ अशी जी संघटना आहे पाकिस्तान धार्जिनी तिने हे कृत्य केलं त्याचा पहिन तर मी निषेध करतो अठ्ठावीस आमचे हिंदू बांधव त्या ठिकाणी पर्यटन म्हणून गेलेले होते त्यांचा अत्यंत निर्गुणपणे त्यांचा मेंदू बाहेर निघाला अशा पद्धतीने त्यांना मारलं त्या सर्व पुण्यात्म्यांना श्रीराम प्रभू आई भवानी त्यांना शांती देवो अशी प्रार्थना करतो भारत सरकारला एकच आमची विनंती राहील की पाकिस्तान या जगाच्या नकाशावर राहिला नाही पाहिजे असं व पाऊल आता उचलण्याची वेळ आलेली आहे सातत्याने दहशतवादी पुढं करून अतिरेकी पुढं करून या हिंदुस्थानचे लचके तोडण्याचे जे काम करतात त्यांना कुठं तरी आळा घसला पाहिजे आणि या प्रस्थापित भारत सरकार नरेंद्रजी मोदी आपण त्वरित याच्यावर पाऊल उचलावं अन्यथा या हिंदुस्थानातील सर्व हिंदू हे सीमेवर आल्याशिवाय राहणार नाही